आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
निवळी खुर्द शाळेत शाळापूर्व तयारी मेळावा उत्साहात संपन्न. बोरी प्रतिनिधी संतोष तायडे. बोरीपासून जवळच असलेल्या निवळी खुर्द शाळेत 2024-25 वर्षाकरिता पहिल्या वर्गात प्रवेशपात्र विद्यार्थ्यांसाठी पूर्वतयारी मेळावा बुधवारी संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांचे स्वागत चॉकलेट व फुगे देऊन करण्यात आले. यावेळी शाळेचे उच्च श्रेणी मुख्याध्यापक श्री डी. जी. चौधरी यांनी उपस्थित पालकांना प्रास्ताविकपर बहुमोल मार्गदर्शन केले. या प्रसंगी व्यासपीठावर शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ कविता भगवान ठोंबरे, सदस्या सौ राणी ज्ञानेश्वर ठोंबरे तसेच बहुसंख्य पालक उपस्थित होते. उत्सव मेळाव्यात सूत्रसंचालन शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री एस. के. बारबिंडे यांनी केले, तर उत्सव मेळाव्यात विविध स्टॉल्स तसेच सदरील मेळावा यशस्वी होण्यासाठी अंगणवाडी कार्यकर्ता शिल्पा ढगे, प्रतिभा सूर्यवंशी, मदतनीस पूजा गायकवाड, शाळेतील शिक्षिका सौ खैरे रुपाली, सौ पटवे सोनाली, सौ बोनलेवाड ज्योत्स्ना यांनी परिश्रम घेतले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.